महिला आणि बाल कल्याण मंत्री aditi tatkare यांच्या उपस्थितीत नांदेड येथे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. नामदार aditi tatkare म्हणाल्या की लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता 16 किंवा 17 ऑगस्टला मिळेल.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा महिला मेळावा आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1 कोटी 40 लाख अर्ज आमच्याकडे आले आहेत.
या महिला मेळावा
यापैकी 1 कोटी 25 लाख अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. सन्मान निधी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे, याचा आनंद महिलांना आहे.
आताच एक राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि अर्थसंकल्प
म्हणूनच पहिल्या दिवसापासून विरोधकांना ते खटकलं. माता भगिनींच्या चेहर्‍यावर आनंद बघवत नाही म्हणून विरोधक टीका करतात, असेही aditi tatkare म्हणाल्या.
समाजातला जो शेवटचा घटक आहे तो विकासाच्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि ते आणण्यासाठी.
महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री नामदार आदितीताई तटकरे व महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांचे अर्धापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून फटाक्यांची आतिषबाजी करत ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभियंता विश्वंभर पवार, प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सचिन जाधव, कन्हैया कदम, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष ज्योती सोनटक्के, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख साबेर, शहराध्यक्ष संदीप राऊत, दत्ता पाटील, भाजप महिला मोर्चाच्या वर्षाताई बंडाळे, प्रवीणाताई डाके, भाजपचे शहराध्यक्ष योगेश हळदे, शिवाजी सोनटक्के, उमाकांत सरोदे, गजानन जोगदंड यांनी स्वागत केले.
या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करीन, ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आम्ही या निधीचं वितरण हे करणार आहोत.
तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मानधनात वाढ करावी अशी मागणीचे निवेदनही दिले.
म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट 16 किंवा 17 तारखेला आम्ही ही प्रोसिजर करणार, म्हणजे रक्षाबंधनाच्या आधी
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
ही त्या निमित्ताने.
नांदेडचा दौरा आहे, काय सांगाल?
नांदेडला आज महिला मेळावा असेल, युवक असेल, त्याचबरोबर माझ्या माता भगिनींसोबत संवाद साधण्याच्या दृष्टीने आजचा दौरा आयोजित केलेला आहे. खरं तर आज मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे मला थोडासा विलंब झाला, पण मला मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की एक उत्साहाचं वातावरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही घोषित केल्यापासून आणि त्याचबरोबर आदरणीय अजितदादांनी महायुतीच्या सरकारने अर्थसंकल्प जाहीर केल्यापासून एक वेगळाच उत्साह, आनंद आम्हाला नागरिकांमध्ये जाणवत आहे. आणि त्या संदर्भातच संवाद साधण्याच्या दृष्टीने आम्ही महिला, युवक आणि त्याचबरोबर युवतींचा मेळावा आज नांदेडमध्ये आयोजित करतो.
ताई, विरोधक हे टीका करत आहेत, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे घोषणा केलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित झाल्यापासूनच उदंड प्रतिसाद हा महिलांकडून मिळत आहे. मी आज तगत आमच्याकडे 1 कोटी 40 लाखापेक्षा अधिक अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी साधारणपणे 1.25 कोटी अर्ज हे अप्रूव्ड आहेत. त्याच्यामुळे अधिकाधिक लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून आणि अधिकाधिक सन्मान निधी आपल्या स्वतःच्या स्वतंत्र खात्यात जमा होणार आहे याचा आनंद महिलांमध्ये आहे. आणि म्हणूनच पहिल्या दिवसापासून कुठं ना कुठं तरी विरोधकांना ते खटकतंय की इतका आनंद माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर त्यांना बघवत नाहीये, म्हणून ते या योजनेवर टीका करत आहेत.
ताई, <laughs>
विधानसभेची काय तयारी आहे?